पुढची बातमी पाहूया. विवाहबाह्य संबंधांबाबत दिल्ली उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. एका प्रकरणात महिलेनं पतीविरोधात नाही तर त्याच्या प्रेयसीविरोधात खटला दाखल केला. त्यावर सुनावणी घेताना दिल्ली उच्च न्यायालयानं असं काही मत नोंदवलंय की विवाहबाह्य संबंध असणाऱ्यांचे धाबेच दणाणले. ते प्रकरण नेमकं काय आहे आणि दिल्ली उच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय, पहा एक रिपोर्ट.
बायांनो आणि बापड्यांनो सावधान. विवाहबाह्य संबंधात आता फक्त पती पत्नी नाही तर त्याचा किंवा तिचा प्रियकर आणि प्रेयसीही जबाबदार असणार. दिल्ली हायकोर्टानं नोंदवलेल्या एका निरीक्षणामुळे शब्दशः चालू लोकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. एखाद्या महिलेच्या पतीचे दुसऱ्या महिलेशी संबंध असतील आणि त्यातून दोघांचं लग्न तुटलं तर पत्नी त्या महिलेविरोधात देखील खटला दाखल करू शकते, असं दिल्ली उच्च न्यायालयाने म्हटलंय. इतकंच नाही, जरी सर्वोच्च न्यायालयाने जोसेफ शाईन प्रकरणात व्यभिचाराला गुन्हेगारी श्रेणीतून वगळलं असलं तरी विवाहबाह्य संबंधाचे कायदेशीर परिणाम अजूनही आहेत. एखाद्या तृतीय पक्षामुळे वैवाहिक कलह निर्माण झाला तर भरपाई मागता येते. विवाह हे एक पवित्र बंधन आहे. या नात्यात हस्तक्षेप करणारा कोणताही तृतीय पक्ष मानसिक किंवा भावनिक नुकसानासाठी जबाबदार धरला जाऊ शकतो. अशा स्थितीत भविष्याचा विचार करून तो त्यासाठी भरपाईबाबत दावा करू शकतो, असंही कोर्टाने नमूद केलंय. दिल्ली हायकोर्टात एका विवाहित महिलेनं याचिका दाखल केली. त्यावर दिल्ली हायकोर्टानं हे निरीक्षण नोंदवलंय. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेणंही महत्त्वाचं आहे. एका जोडप्यात लग्नाच्या 9 वर्षानंतर अंतर वाढायला सुरुवात झाली. 2012मध्ये लग्न झालं आणि 2018मध्ये त्यांना जुळी मुलं झाली. तोवर सर्व काही सुरळीत सुरू होतं. पुढे 2021मध्ये एक महिला पतीच्या व्यवसायात सहभागी झाली आणि दोघे जवळ आले. पती त्या महिलेसोबत कामानिमित्त प्रवास करू लागला. त्यांचे परदेश दौरेही वाढले. पुढे तर सार्वजनिक ठिकाणी ते एकत्र फिरू लागले. प्रकरण वाढत गेल्यानं महिलेनं घटस्फोटासाठी अर्ज केला आणि एक खटलाही दाखल केला. महत्त्वाची बाब म्हणजे हा खटला संबंधित महिलेनं पतीविरोधात नाही तर त्याच्या प्रेयसीविरोधात दाखल केलाय. त्यामुळे त्याची सुनावणी कौटुंबिक न्यायालयात पार न पडता दिवाणी न्यायालयात झाली. आता जोडप्यात अंतर पडण्यासाठी किंवा लग्न मोडण्यासाठी ती प्रेयसी जबाबदार आहे की नाही हे निकालातून समोर येईल. पण हा खटला चालवण्यायोग्य असल्याचं कोर्टाने म्हटलंय. तसंच पती आणि त्याच्या प्रेयसीला समन्स देखील जारी केलाय. दरम्यान याचिका दाखल करून घेताना कोर्टाने जी निरीक्षणं नोंदवली आहेत तीच जर निकालात उतरली तर हा एक मोठा निकाल असू शकेल. Ramraje Shinde, NDTV Marathi, Delhi.